नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. तर जसं की या ठिकाणी आपण वाहन चालक याच्याबद्दल आपण अगोदर माहिती पाहूया की कोण कोण या ठिकाणी फॉर्म भरू शकतं. त्यानंतर मी काय केलेलं आहे तर मागील वर्षीचा या ठिकाणी पेपर सुद्धा तुमच्यासाठी आणलेला आहे की बाबा कशा पद्धतीने, जे की 21 सप्टेंबर 2025 ला हा झालेला पेपर. आता हा फेंट दिसतोय तुम्हाला, व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे मी काय केलेलं आहे ह्याला व्यवस्थित टाईप करून या ठिकाणी आणलेला आहे. ठीक आहे, व्यवस्थित टाईप करून या ठिकाणी आणलेला आहे. आणि आपण या पद्धतीने जवळपास या ठिकाणी जर बघितलं 50 प्रश्न सराव तुम्हाला या ठिकाणी काय प्रश्नपत्रिका, ठीक आहे, याच पॅटर्नवर 50 प्रश्नपत्रिका तुम्हाला आपण या ठिकाणी देतोय फक्त आणि फक्त किती, तर आपल्या ह्या जी बॅच आहे 240 रुपयाची, तर यामध्ये तुम्हाला पत्रिका ओके ऑलरेडी आपल्याकडे रेडी आहेत, तर तुम्ही तात्काळ या ठिकाणी घेऊ शकता. सध्या ऑफर अजूनही सुरू आहे मित्रांनो. तर त्यामध्ये तुम्हाला शिपाईचं पण भेटून जात आहे, ड्रायव्हरचं पण भेटून जात आहे, लिपिकचं पण भेटून जात आहे. आणि आता या ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांची डिमांड होती की सर ड्रायव्हरसाठी पण या ठिकाणी सिरीज चालू करा, तर ड्रायव्हरसाठी सुद्धा आपण या ठिकाणी सुरू करतोय. तुम्हाला तर माहिती आहे आपला पाठीमागचा रिझल्ट एकदम या ठिकाणी जबरदस्त आहे मित्रांनो. कित्येक विद्यार्थी या ठिकाणी आपले पाठीमागचे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. ओके, तर हे आता प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत बसत नाही, कारण या ठिकाणी आपण पण बोर होऊन जाताल. ओके, तर जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर हे सगळं तुम्हाला या ठिकाणी टेलिग्रामवर सुद्धा आपण हे टाकलेलं आहे. चला मग आज आपण काय करणार आहोत, तर आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत की ड्रायव्हर पदाचा या ठिकाणी नेमकी पात्रता कशी असते, कोण कोण या ठिकाणी फॉर्म भरू शकतो वगैरे वगैरे सगळी माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, या अभिप्राय ऑलरेडी मी टेलिग्रामवर टाकलेले आहे, तिथून तुम्ही पाहून घ्या की या पद्धतीने जसं की विद्यार्थी म्हणत आहेत की सर आपले कंटेंट वापरून या ठिकाणी मी सिलेक्ट झालेलो आहे आणि याही परीक्षेमध्ये आपण त्या पद्धतीने तुम्हाला सिलेक्शन देणार आहे, हे मी या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला शब्द दिलेला आहे. आता इथं जर आपण बघितलं तर काय होतंय, तर अगोदर बघूया की कोण या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. त्यानंतर मागील प्रश्नपत्रिका मी अगदी व्यवस्थित पद्धतीने तुमच्यासाठी आणलेली आहे, तर ती प्रश्नपत्रिका आपण पाहूया. कोण फॉर्म भरू शकतो मित्रांनो ड्रायव्हर पदासाठी? आणि एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्या जवळचे जे लोक आहेत, बाबा कुठेतरी ड्रायव्हर म्हणून 10, 15, 20 हजारात काम करतायत, तर त्यांना या ठिकाणी या संधीचा लाभ द्या मित्रांनो. ठीक आहे, कारण ते तुमच्या आयुष्यभर या ठिकाणी आभार मानतील की यार याच्यामुळे मला एवढी मोठी संधीची माहिती भेटली. आणि पेपर एकदम सोपा असतो, वाहन चालकचा पेपर एकदम सोपा असतो. कसा असतो ते दाखवण्यासाठी आज आपण आलेलो आहे लाईव्ह, तर ते लक्षात ठेवा. ओके, एकदम सोपा असतो, असं काही एकदम UPSC लेवलचा नसतो. त्यामुळं जागा पण या ठिकाणी चांगला आहेत मित्रांनो आणि पगार पण जबरदस्त आहे. शिपायापेक्षा सुद्धा जागा पगार याला ड्रायव्हरसाठी जास्त आहे, वाहन चालकला कमी समजू नका. शिपाई पदाला पेमेंट जर बघितलं तर 16,600 ते 52,000 पर्यंत आहे, परंतु इथं जर बघितलं तर स्टार्टिंगच 29,200 प्लस भत्ते आहेत. ओके, त्यामुळं जर पात्र असाल तर या ठिकाणी तुम्ही बिंदास याला सुद्धा अप्लाय करा, कोणतंही पद कमी नसतं. मग इथं जर बघितलं तर मुंबई उच्च न्यायालय, नागपूर खंडपीठ आणि औरंगाबाद खंडपीठ यांची या ठिकाणी जागा आलेल्या आहेत. मग इथं जर बघितलं तर काय लागतंय मित्रांनो, कमीत कमी तुमचं 10वी पाहिजे आहे. ओके, आणि मराठी हिंदी भाषा आपल्याला लिहिता वाचता बोलता येणं आवश्यक आहे, हा याचा पहिला क्रायटेरिया आहे. वयोमर्यादा लागते तुम्हाला किती, कमीत कमी 21 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 वर्ष.
ओपनसाठी. आणि जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना 43 वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. आणि जे या ठिकाणी समजा न्यायालयीन कर्मचारी असतील किंवा शासकीय कर्मचारी रिटायर झालेले असतील, ठीक आहे, तर त्यांच्यासाठी तर वयाची अटच नाही, ते कधीही आयुष्यभर या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. मग हे झालं सिंपल पात्रता. मग अजून दुसरी काय पात्रता लागते आता वाहन चालकला, तर एक म्हणजे तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स पाहिजे आहे. ओके, हलके मोटार वाहन चालवण्याचा जरी ड्रायव्हिंग लायसन्स असेल, पहिली अट आहे. दुसरं म्हणजे तुम्हाला 3 वर्षाचा हलके वाहन चालवण्याचा ठिकाणी अनुभव असावा. आता अनुभव तुम्हाला असं नाही की कुठल्या तरी गव्हर्नमेंटचाच पाहिजे असं काही नाही, तुम्ही कुठल्याही खाजगी क्षेत्रातला सुद्धा अनुभव सर्टिफिकेट आणू शकता, फक्त त्याच्यावरती त्यांचा काय पाहिजे मित्रांनो, शिक्का पाहिजे. ओके, त्यांचा काय पाहिजे, शिक्का पाहिजे त्या संस्थेचा म्हणा किंवा त्या ज्या ठिकाणी तुम्ही काम करत होता, 3 वर्षाचा अनुभव असल्याचा शिक्का आणि त्यांचा अनुभव सर्टिफिकेट या ठिकाणी त्यांनी दिलेला असावा. ओके, वाहन चालवण्याचा पहिलं रेकॉर्ड तुमचं चांगला असावा असं म्हटलंय, ते त्यांना त्या अनुभव सर्टिफिकेट मधून समजून जाईलच. तसंच वाहनाची देखभाल, सर्वसाधारण दुरुस्तीचे ज्ञान आवश्यक आहे आणि त्या ज्ञानासाठी तर आपण हे जे काय तुम्हाला देतोय 240चं पॅकेज, तर यामध्येच तुम्हाला ते वाहन दुरुस्तीचं नॉलेज वगैरे जे पेपर असतो तर त्यामध्ये तुमचा कव्हर होतोय आणि हे शहराची माहिती वगैरे ते सुद्धा तुमची त्यामध्येच कव्हर होते. विशेष करून मुंबईसाठी आपण सध्या लॉन्च केलेला आहे, तर मुंबईसाठी तुम्हाला हे सगळं भेटून जाते. त्यानंतर या ठिकाणी सुदृढ असावा, निर्व्यसनी असावा, हे पण त्यामध्ये अट आहे. त्यानंतर अजून जर या ठिकाणी बघितलं तर काय आहे, चारित्र्य चांगला असावा, महाराष्ट्राचा रहिवासी असावा, ओके, हे तुम्ही सक्षम असावा, चांगला सुदृढ असावा, हे तर दिलेलं आहे. तसंच तुम्हाला कुठल्याही अगोदर स्पर्धा परीक्षेत म्हणजे कॉपी करताना पकडलेलं नसावा, अपात्र ठरवलेलं नसावं, म्हणजे बार आपण म्हणतो ब्लॅकलिस्टमध्ये, तसं तुम्हाला कुठल्या UPSC ने किंवा MPSC ने केलेलं नसावा, तसंच कुठला तुमच्यावरती या ठिकाणी खटला नसावा, हे आहे नॉर्मल, त्यात काय तुम्ही नसाल असं मला वाटतं. हयात असलेली पती पत्नी यांची संख्या म्हणजे एकापेक्षा जास्त नसावा, म्हणजे तुम्हाला एकापेक्षा जास्त पत्नी नसाव्यात असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तसंच तुम्हाला या ठिकाणी लहान कुटुंबाचं तर आपल्याला माहितीच आहे मित्रांनो, ठीक आहे, संख्या आता 2 पेक्षा जास्त नसावी असं म्हटलेलं असतं गव्हर्नमेंट सरकारी नोकरीमध्ये 2005 नंतर, ते तर आपल्याला या ठिकाणी नॉर्मल माहिती आहे. फॉर्म भरताना तुम्हाला परीक्षा फी 1000 रुपये लागते, परंतु ती वसूल तुम्ही नंतर जॉब लागल्यानंतर मित्रांनो करणारच आहे, त्यामुळे त्याचा काही ताण घेऊ नका. आता हे इन्व्हेस्टमेंट समजा, ठीक आहे, इन्व्हेस्टमेंट समजा, आणि फक्त 20 मार्काची लेखी परीक्षा असते, ठीक आहे, फक्त 20 मार्काची लेखी परीक्षा असते. बाकी तुम्हाला अप्लाय करायची लिंक आपण टेलिग्रामवरती सुद्धा दिली, आपल्या टेलिग्रामवरती जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. 5 जानेवारी 2026 लास्ट डेट आहे. ओके, तर हे तर आपण या ठिकाणी नॉर्मल सगळ्या गोष्टी पाहिल्या. आता नेमकं परीक्षा होती कशी ते आपण बघूया, निवड प्रक्रिया आपण या ठिकाणी बघूया मित्रांनो कशी होते. मग बघा या ठिकाणी जर आपण बघितलं निवड प्रक्रिया होते कशी, ओके, निवड प्रक्रिया होते कशी ते या ठिकाणी आपण आता बघणार आहोत. काय आहे मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं तर याला 4 टप्पे आहेत. पहिली जर बघितलं लेखी परीक्षा, ओके, ह्याचा परिपूर्ण माझ्यावरती जबाबदारी सोपवा, याचा काय ताण घेऊ नका. लेखी परीक्षा 20 गुणाची आहे मित्रांनो, कमीत कमी तुम्हाला 7 मार्क तरी मिळाले पाहिजे, जेणेकरून तुम्ही पुढच्या या ठिकाणी मार्क घेण्यासाठी पात्र होता. मग 7 गुण जर तुम्हाला मिळाले तर पुढे तुम्हाला या ठिकाणी तुमचं पहिलं जे अनुभव सर्टिफिकेट आहे त्याला 10 गुण दिलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी मोटार वाहन परीक्षा कार्यालय अधिकाऱ्यांमार्फत तुम्हाला बाबा ड्रायव्हिंग येते का नाही तुमचं स्किल चेक केलं जाईल. ओके, म्हणजे सर्टिफिकेटला 10 मार्क, तुमचं या ठिकाणी ड्रायव्हिंग येतं का नाही प्रॅक्टिकल चेक केलं जाईल, त्याला या ठिकाणी 10 मार्क आहेत आणि तुमची मुलाखत होईल त्याला 10 मार्क आहेत. असे हे 30 मार्क आणि हे 20 मार्क असे 50 गुणांची या ठिकाणी काय असणार आहे मित्रांनो, ही परीक्षा असणार आहे. या लेखी परीक्षेमध्ये काय काय विचारलेलं आहे तर ऑब्जेक्टिव्ह टाईप वरती प्रश्न आहेत, MCQ असणार आहेत. मग त्यामध्ये बघा पहिला टाईप आहे वाहनांची देखभाल आणि किरकोळ दुरुस्तीविषयक ज्ञान. ठीक आहे, ते आपण आपल्या पेपरमध्ये तुम्हाला देतोय, या संचमध्ये 50 प्रश्नपत्रिका तुम्हाला देतोय केवळ यासाठी. मित्रांनो 5000 रुपये एवढी या ठिकाणी केलेली आहे, 500 रुपयावरून काय केली 5000 रुपये एवढी या ठिकाणी केलेली आहे. तर हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. पुढे बघा काय दिलेलं आहे, वाहन रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट म्हणजे RC पहिल्यांदा किती वर्षांनी नूतनीकरण करावे लागते असं या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. ओके, वाहन रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट त्यालाच आपण काय म्हणतो मित्रांनो, RC म्हणतो. ओके, RC book वगैरे आपण या ठिकाणी म्हणतो. तर ते या ठिकाणी काय म्हटलेलं आहे तर किती वर्षानंतर रिन्युअल करावं लागतं असं आपल्याला म्हटलेलं आहे. किती वर्षाने मित्रांनो, तर 15 वर्षांनी हे रिन्यू करावं लागतं. किती, 15 वर्षानंतर हे रिन्यू सर्टिफिकेट 15 वर्षांसाठी वैध असतं आणि त्यानंतर दर 5 वर्षांनी त्याचे रिन्युअल करावं लागतं, नूतनीकरण या ठिकाणी करावं लागतं. तर हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. पुढे बघा पुढचा प्रश्न विचारला गेलेला आहे परीक्षेमध्ये, काय म्हणते, लर्नर्स लायसन्स जे आहे शिकाऊ परवाना तर किती कालावधीसाठी व्हॅलिड असतो. लर्नर लायसन्स जे आहे शिकाऊ परवाना जे तुमच्याकडे लायसन्स आहे तर ती किती कालावधीसाठी व्हॅलिड असते असं आपल्या ठिकाणी विचारलेलं आहे. तर किती व्हॅलिड कालासाठी मित्रांनो, तर 6 महिन्यासाठी फक्त ती व्हॅलिड असते. ठीक आहे, 6 महिन्यासाठी ती व्हॅलिड असते. हे तर आपण बघू शकता शिकाऊ परवाना लर्निंग लायसन्स जारी केल्याच्या तारखेपासून 6 महिन्यांसाठी ती काय असते मित्रांनो, व्हॅलिड असते आणि या काळात चालकाला पक्के लायसन्स म्हणजे परमनंट लायसन्स काढणे आवश्यक असते. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पुढे बघा गिअरचे वाहन चालवण्याचे किमान वय किती आहे. ओके, गिअरचे वाहन या ठिकाणी ज्याला गिअर आहेत, ओके, काही काही वाहन जे आपण बघतो त्याला फक्त गिअर नाहीत, काही नुसत्या या ठिकाणी विदाऊट गिअरच्या पण वाहन आहेत. तर गिअरचे वाहन जे आहे ते चालवण्यासाठी किमान वय किती आहे, कमीत कमी वय किती आहे. ओके, मग गिअरचे वाहन चालवण्यासाठी कमीत कमी वय किती आहे मित्रांनो, 18 वर्ष. किती आहे, 18 वर्ष आहे. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ओके, 18 वर्ष. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर काय त्याचं स्पष्टीकरण आहे, गिअर असलेली मोटारसायकल किंवा हलके वाहन मोटार वाहन चालवण्यासाठी व्यक्तीचं कमीत कमी वय जर आपण बघितलं तर 18 वर्ष. ओके, 18 वर्ष अनिवार्य आहे आणि 50 cc पेक्षा कमी इंजिन क्षमतेची विना गिअरची गाडी चालवण्यासाठी 16 वर्षाची अट आहे. पण आपण शक्यतो परीक्षेमध्ये जर तुम्हाला विचारलं की लायसन्ससाठी किती वय आहे तर किती आहे मित्रांनो, 18 वर्ष. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं.
वाहन याचे नियमित सर्व्हिसिंग केल्याने काय लाभ होतो? वाहनाचे नियमित सर्व्हिसिंग जर आपण केली तर काय या ठिकाणी त्याचा फायदा होतो असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. मग सर्व्हिसिंग केल्यामुळे काय होतं मित्रांनो, तर या ठिकाणी इंधन जास्त लागतं का? नाही. वाहन लवकर खराब होतं का? नाही. वाहन धुळकट होतं का? नाही. तर वाहनाची काय होते मित्रांनो, कार्यक्षमता वाढते. काय होते? वाहनाची कार्यक्षमता वाढते, इफिशियन्सी वाढते. म्हणून याचं उत्तर काय आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं तर पर्याय क्रमांक सी याचं बरोबर उत्तर आहे. वाहनाची काय होते, इफिशियन्सी वाढते. नियमित सर्व्हिसिंग केल्यामुळे इंजिनचे आयुष्य वाढते, मायलेज सुधारते, अचानक बंद पडण्याची जी क्षमता शक्यता असते ती कमी होते, म्हणजेच एकूण इफिशियन्सी कार्यक्षमता वाढते. पुढे बघा, इंजिन ऑइलची पातळी किती वेळाने तपासावी? इंजिन ऑइल जे असतं, आपल्या इंजिनमध्ये जे ऑइल असतं तर त्याची पातळी किती वेळानंतर तपासावी असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. ओके, मग जसं की या ठिकाणी महिन्यातून एकदा, दररोज, तर जसं की आपण जर लांबच्या प्रवासाला चाललो तर सुरक्षेच्या दृष्टीने मित्रांनो ते दररोज चेक करणं या ठिकाणी आवश्यक आहे. ठीक आहे, दररोज चेक करणं या ठिकाणी आवश्यक आहे. जसं की या ठिकाणी बघा, सुरक्षिततेच्या दृष्टीने इंजिनाचे आरोग्य चांगले राहण्यासाठी वाहन सुरू करण्यापूर्वी दररोज इंजिन ऑइलची पातळी तपासणे या ठिकाणी आदर्श मानले जाते. त्यामुळे परीक्षेमध्ये आपण ऑप्शन बी या ठिकाणी निवडायचा आहे. आणि हा झालेला पेपर आहे, हा काय आपण या ठिकाणी तुम्हाला मनाने दिलाय का? नाही. हा झालेला काय मित्रांनो, टायरचे आयुष्य कमी होते. म्हणजे असे सोपे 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 काय मित्रांनो, टायरचे आयुष्य कमी होते, म्हणजे असे सोपे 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 प्रश्न आहेत. पुढे काय म्हणते बघा, पीयूसी. कधी कधी याचा फुल फॉर्म पण विचारला जातो, पीयूसी. ओके, पीयूसी म्हणजे काय आपल्याला माहिती असावं. पीयूसी करतो आपण, पीयूसी चेक केली, पीयूसी चेक केली, नेमकं पीयूसी म्हणजे काय हे आपल्याला समजावं. मग पीयूसी म्हणजे काय मित्रांनो, तर पोल्युशन अंडर कंट्रोल ह्याला म्हटलं जातं. Okay, pollution under control. ठीक आहे, पोल्युशन अंडर कंट्रोल म्हणजे त्या ठिकाणी पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी हे प्रमाणपत्र आवश्यक असते. गाडी जास्त धूर वगैरे तर सोडत नाही का, हेचसाठी पीयूसी. मग या ठिकाणी कशासाठी तपासलं जातं मित्रांनो, तर या ठिकाणी प्रदूषण नियंत्रणासाठी. काय मित्रांनो, प्रदूषण नियंत्रणासाठी हे तपासलं जातं पीयूसी प्रमाणपत्र. तर हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर काय सांगितलेलं आहे, पीयूसी म्हणजे पोल्युशन अंडर कंट्रोल. वाहनातून निघणारा धूर विहित मर्यादित आहे की नाही हे तपासण्यासाठी आणि पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी हे प्रमाणपत्र आवश्यक असतं. ऑप्शन बी याचं बरोबर उत्तर आहे. नाथसागर जलाशय. आता बघा ह्यामध्ये आपण जसं की बघितलं की यामध्ये हे पण आहे, तुम्हाला जे प्रश्न दिलेले आहे त्यामध्ये जीके पण शेवटचा पाठ आपण बघितला होता, तर त्यामध्ये जीके अंतर्गत येत आहे की नाथसागर जलाशय हा कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो, तर नाथसागर जलाशय हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये येतो. ठीक आहे, आपण या ठिकाणी याचं स्पष्टीकरण सुद्धा बघूया. जसं की बघा, नाथसागर हे पैठण येथील जायकवाडी धरणाच्या जलाशयाचे नाव आहे. हे छत्रपती संभाजीनगर, त्याला अगोदर औरंगाबाद म्हणतो, तर या जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीवरती आहे. ओके, कोणतं? नाथसागर जलाशय. तर याचं उत्तर काय मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 छत्रपती संभाजीनगर. पुढे बघा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? आता हा आलेला पेपर आहे बरं का, हा जो आहे तो मित्रांनो काय आलेला पेपर आहे. ठीक आहे, बॉम्बे हायकोर्टला या ठिकाणी विचारलेला पेपर आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मग बघा इथं जर आपण बघितलं महाराष्ट्राची उपराजधानी, काही असे एकदम सोपे पेपर असतात. तर कोणती उपराजधानी म्हटलं तर राजधानी कोणती आहे? मुंबई आहे, आणि उपराजधानी विचारलेला आहे, त्यामुळे काही गडबडीमध्ये इथं पण बरेच विद्यार्थी चुकतात की मुंबई की काय, त्यामुळे उप हे लक्षात ठेवायचं. नागपूर करारानुसार नागपूरला महाराष्ट्राच्या उपराजधानीचा दर्जा देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी हिवाळी अधिवेशन भरते, हे सुद्धा या ठिकाणी आपण लक्षात ठेवा. या ठिकाणी हिवाळी अधिवेशन भरते. पुढे बघा काय म्हटलेलं आहे, भंडारदरा जलाशय, भंडारदरा जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे? भंडारदरा हे जलाशय जे आहे ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते विचारलेलं आहे. तर भंडारदरा जलाशय हे अहिल्यानगर, ओके, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहे. आपण या ठिकाणी बघितलं की अहिल्यानगरचं सुद्धा नाव बदललेलं आहे. ओके, त्याच्या अगोदर त्याचं नाव काय होतं मित्रांनो? अहमदनगर हे होतं, हे लक्षात ठेवायचं आहे. मग बघा अहिल्यानगर, जसं की भंडारदरा धरण, त्याला विल्सन डॅम असं म्हटलं जातं, हे प्रवरा नदीवर असून ते अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. अहमदनगरचे नाव बदलून आता अहिल्यानगर करण्यात आलेलं आहे, म्हणून या ठिकाणी ऑप्शन बी याचं बरोबर आहे. आणि हे लेटेस्ट प्रश्नपत्रिका असल्यामुळं यामध्ये ऑलरेडी बदललेलीच नावं या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, ऑलरेडी काय झालेलं आहे मित्रांनो, बदललेली नावं या ठिकाणी दिलेली आहेत. पुढे बघा पुढचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाची इमारत कोठे आहे? मुंबई उच्च न्यायालयाची इमारत कोठे आहे? तर मुंबई उच्च न्यायालयाची इमारत कुठे आहे मित्रांनो? या ठिकाणी जर आपण बघितलं तर फोर्ट परिसरामध्ये आहे. कुठलं? फोर्ट परिसरामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक बी याचं बरोबर उत्तर आहे. त्याचं स्पष्टीकरण जर आपण स्क्रीनवरती बघितलं तर आपल्याला या ठिकाणी समजून येते की बॉम्बे हायकोर्टची मुख्य ऐतिहासिक इमारत दक्षिण मुंबईतील फोर्ट या परिसरामध्ये आहे. ऑप्शन बी याचं बरोबर उत्तर आहे. पुढे बघा पुढचा प्रश्न, मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीच्या बाजूला कोणते न्यायालय आहे? मुंबई महानगरपालिकेच्या इमारतीच्या बाजूला कोणते न्यायालय आहे असा आपल्याला परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. ओके, मग कोणते न्यायालय आहे? कारण बघा ड्रायव्हर तुम्ही होणार आहे म्हटल्यावर तुम्हाला आसपासचं सगळं तिथलं या ठिकाणी मॅप तुमच्या नजरेत पाहिजे असं त्यांना अपेक्षित आहे. त्यामुळे थिअरीला असे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारलेले आहेत. मग इथं जर आपण बघितलं तर काय होतं मित्रांनो, तर महानगर दंडाधिकारी न्यायालय आहे. कोणतं आहे? महानगर दंडाधिकारी न्यायालय आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं मुंबई महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीजवळ आझाद मैदानालगत काय आहे मित्रांनो, तर एस्प्लेनेड कोर्ट म्हणजेच या ठिकाणी जर आपण बघितलं जे मुख्य महानगर दंडाधिकारी यांचे न्यायालय आहे. लघुवाद न्यायालय धोबी तलाव परिसरामध्ये आहे, पण पालिकेच्या अगदी जवळ जर आपल्याला विचारलं तर कोणता मित्रांनो, तर महानगर दंडाधिकारी न्यायालय हे येतं, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि तुम्हाला जर लघुवाद न्यायालय विचारलं तर ते धोबी तलाव परिसरामध्ये आहे, हे पण या ठिकाणी लक्षात ठेवायचं.
पुढे जाऊ लगेच. मग मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? ओके, आपण एक ड्रायव्हर म्हणून हे सगळं आपल्याला माहिती पाहिजे, म्हणून त्यांनी ह्या परीक्षेत प्रश्न विचारलेला आहे. ओके, मग मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठे आहे मित्रांनो? तर हे जर आपण बघितलं तर सांताक्रूज या ठिकाणी आहे. कुठं आहे? सांताक्रूज या ठिकाणी आहे. त्याचं स्पष्टीकरण सुद्धा आपल्या स्क्रीनवरती उपलब्ध आहे. बघा काय म्हणते या ठिकाणी, तर सांताक्रूज सहसा अंधेरी, ओके, या ठिकाणी विचारलं जातं, परंतु इथं अंधेरी हा ऑप्शन दिलेला नाही, त्यामुळे सांताक्रूज हे जवळचं ठिकाण आहे. मुंबईचे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, ओके, हे कुठं आहे? तर अंधेरी येथे आहे. डोमेस्टिक टर्मिनल सांताक्रूज येथे आहे. तर दिलेल्या पर्यायामध्ये आपल्याला सांताक्रूज हा या ठिकाणी अधिकृत पर्याय दिलेला होता, त्यामुळे या ठिकाणी सांताक्रूज या ठिकाणी बरोबर आहे, हे लक्षात ठेवा. ओके, हा पुढे जाऊ बघा, मुंबईत तारापोरवाला मत्स्यालय कोठे आहे? मुंबईमध्ये तारापोरवाला मत्स्यालय कोठे आहे? तर मुंबईमध्ये तारापोरवाला मत्स्यालय कुठे आहे मित्रांनो? तर मरीन ड्राईव्ह या ठिकाणी आहे. कुठं आहे? Marine drive. पर्याय क्रमांक 1 याचं बरोबर उत्तर आहे. जसं की स्क्रीनवरती आपण बघतो आहात, प्रसिद्ध तारापोरवाला मत्स्यालय जे आहे हे चर्नी रोड स्टेशन जवळ Marine Drive, Netaji Subhashchandra Bose road या ठिकाणी हे स्थित आहे, हे लक्षात ठेवायचं. ओके, तर तुम्ही ड्रायव्हर म्हटल्यावर तुम्हाला या ठिकाणी सगळं मित्रांनो पटकन मॅप कुठून कसं गेलं पाहिजे, कुठून वन वे आहे, कुठून कसं आहे, कुठून गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जवळ पडतं, शॉर्टकट कोणते आहेत, काय आहेत, हे सगळं तुमच्या मॅप असावा असं त्यांचं या ठिकाणी मित्रांनो उद्देश असतो, म्हणून या पद्धतीने प्रश्न विचारलेला आहे. सिद्धिविनायक मंदिर कोठे आहे? सिद्धिविनायक मंदिर कोठे आहे? तर सिद्धिविनायक मंदिर कुठे आहे मित्रांनो? तर दादर या ठिकाणी. ठीक आहे, सिद्धिविनायक मंदिर कुठे आहे? दादर या ठिकाणी आहे. इथं जर आपण त्याचं स्पष्टीकरण बघितलं तर काय म्हटलेलं आहे बघा, तर सिद्धिविनायक मंदिर हे मुंबईमधील प्रभादेवी भागामध्ये आहे, जे दादर रेल्वे स्टेशनच्या जवळ येते. सामान्यतः हा भाग दादरचा भाग म्हणूनच या ठिकाणी ओळखला जातो. ठीक आहे, मुंबईच्या प्रभादेवी भागामध्ये आहे सिद्धिविनायक मंदिर आणि दादर रेल्वे स्टेशनच्या जवळ येतं. आणि ह्या सगळ्या भागाला जर आपण ओव्हरऑल बघितलं तर दादरचा भाग म्हणून ओळखलं जातं सिद्धिविनायक मंदिर. पुढे जाऊ लगेच पुढच्या प्रश्नाकडे. IIT Mumbai कोणत्या भागामध्ये आहे? ओके, IIT Mumbai कोणत्या भागामध्ये आहे? ओके, IIT Mumbai भारतीय तंत्रज्ञान संस्था. मग हे जर आपण बघितलं तर कुठं आहे मित्रांनो IIT Mumbai? तर IIT Mumbai आहे पवई या ठिकाणी. कुठं आहे? पवई या ठिकाणी आहे. त्याचं स्पष्टीकरण सुद्धा स्क्रीनवर आपण आणलेलं आहे. काय म्हणते का, भारतीय तंत्रज्ञान संस्था ही मुंबईमधील पवई सरोवराच्या काठावर पवई या उपनगरामध्ये स्थित आहे. म्हणून याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1, IIT Powai. Okay, IIT Mumbai. पुढे जाऊ लगेच. महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? बघा एकाच प्रश्नपत्रिकेमध्ये त्यांनी उपराजधानी पण विचारलेली आहे आणि राजधानी पण विचारलेली आहे. ओके, पेपर या लेवलचा आपल्याला करून जायचं आहे, आउट ऑफच मार्क मिळाले पाहिजेत हे लक्षात ठेवा. मग महाराष्ट्राची राजधानी जर बघितलं तर काय मित्रांनो, तर मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि मुंबई ही भारताची सुद्धा कसली राजधानी आहे? आर्थिक राजधानी आहे. ओके, मुंबई भारताची आर्थिक राजधानी आहे, लक्षात ठेवा. ओके, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आणि भारताची आर्थिक राजधानी आहे. ठीक आहे, आणि भारताची राजधानी दिल्ली, परंतु आर्थिक राजधानी विचारलं तर आर्थिक राजधानी काय मित्रांनो? तर आर्थिक राजधानी या ठिकाणी मुंबई आहे. पुढे बघा, पुढचा प्रश्न, मुंबई येथे न्यायालयाचे सध्याचे माननीय मुख्य न्यायमूर्ती कोण आहेत? आता हा प्रश्न जर आपण बघितला तर काय होतं मित्रांनो, हा प्रश्न तत्कालीन लेवलला विचारलेला होता. ठीक आहे, तत्कालीन या ठिकाणी परीक्षेच्या तारखेवर. मग याचं उत्तर काय आहे? देवेंद्र कुमार उपाध्याय. ठीक आहे, देवेंद्र कुमार उपाध्याय हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि आता न्यायमूर्ती आलोक आराधे यांनी शपथ घेतलेली आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्याचं पण तुम्हाला करंट अफेअरसाठी मग या ठिकाणी आणि करंट अफेअर नुसारच तुम्हाला हे सगळ्या प्रश्नपत्रिका भेटतील, असं नाही की काहीतरी जुनं तुम्हाला द्यायचंय, कारण आपल्याला निकाल आणायचाच आहे या वर्षी मित्रांनो. मग इथं त्यासाठी तुम्हाला सगळं काही डिटेलमध्ये देवेंद्र कुमार उपाध्याय, ओके, हे जे आहेत हे आपण जर बघितलं तर काय तत्कालीन आहेत, परंतु आता जर आपण बघितलं न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांचा कार्यकाळ 2023 ते 2024 या काळाच्यामध्ये मुख्य न्यायाधीश होते. त्यानंतर त्यांच्यानंतर कोण आलं तर त्यानंतर जानेवारी 25 मध्ये न्यायमूर्ती आलोक आराधे यांनी काय केलेले आहे, शपथ घेतलेली आहे. ओके, आता हा पेपर 2000 सप्टेंबर मधला होता, त्यानुसार जर आपण या ठिकाणी बघितलं तर त्यानुसार या ठिकाणी आपल्याला हे उत्तर दिलेलं आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. ओके, चला मग यानुसार आता हे लेटेस्ट पण लक्षात ठेवा आणि जुनं आपल्याला माहिती असावं म्हणून या ठिकाणी जशा तसा पेपर दिलेला आहे, जुन्याची काय ताण घ्यायची गरज नाही. पुढे बघा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती, मुंबई राजभवन हे कोणत्या भागामध्ये आहे? मुंबई राजभवन हे कोणत्या भागामध्ये आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. मुंबई राजभवन, मग इथे जर आपण बघितलं तर कोणता आहे मित्रांनो? मलबार हिल. मलबार हिल या ठिकाणी आहे, मुंबईत राजभवन आहे, मलबार हिल या ठिकाणी राजभवन आहे. महाराष्ट्राच्या राज्यपालांचे अधिकृत निवासस्थान, त्याला आपण राजभवन म्हणतो, हे कुठं आहे? तर दक्षिण मुंबईमधील मलबार हिल या उच्च भ्रू, म्हणजे तिथं जास्तीत जास्त या ठिकाणी काय मित्रांनो, त्या ठिकाणी श्रीमंत लोक या ठिकाणी राहतात. तर अशा या वस्तीमध्ये, वस्तीच्या टोकावर समुद्राने वेढलेल्या भागामध्ये आहे मलबार हिल. पर्याय क्रमांक बी याचं या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. तर हा जशाच्या तसा आपण झालेला पेपर या ठिकाणी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आणि ही बॅचची ऑफर सध्या सुरू आहे. नक्कीच तुम्ही या ठिकाणी 240 मध्ये अजून पण घेऊ शकता. ऍक्च्युअली संपणार होते पण भरपूर दररोज लगेच विद्यार्थी या ठिकाणी सर माझं राहिलेलं आहे, माझं राहिलेलं आहे, मला घ्यायचं होतं पण पेमेंट प्रॉब्लेम आला, पेमेंट नव्हतं, त्यामुळे आपण ऑफरला मित्रांनो अजून या ठिकाणी ही वाढवण्याला स्थगिती दिलेली आहे. आनंदाची बातमी आपल्यासाठी. आता बिलकुल पण क्षण वाया घालवू नका, तात्काळ यामध्ये जॉईन व्हा. का जॉईन व्हायचं आहे तर आपला रिझल्ट पण तसा आहे मित्रांनो. मागील न्यायालय भरतीमध्ये जर आपण बघितलं कित्येक विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी काय केलेलं आहे, सिलेक्शन दिलेलं आहे. फक्त तोंडी बोलायचं नाही, फक्त या ठिकाणी मित्रांनो आपण तुम्हाला रिझल्ट पण दाखवतोय की सर माझ्या या ठिकाणी याच्यामध्ये शिपाईमध्ये कुणाचं सिलेक्शन झालेलं आहे, परेश यांचं, तर इथं लगेच रिझल्ट पण आपण दाखवतोय. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं बाकी पण विद्यार्थी आहेत मित्रांनो, महेश यांचं झालेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकता शीतल यांचं झालेलं आहे. कोणाचं लिपिकमध्ये झालं, कोणाचं शिपाईमध्ये झालं, वेगवेगळ्या परीक्षेमध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांचं न्यायालय भरतीमध्ये आपण सिलेक्शन दिलेलं आहे. मेहनत तुमचीच आहे, फक्त क्वालिटी कंटेंट देणं माझं काम आहे. सगळ्यात महत्वाचं मित्रांनो न भरकटता अभ्यास करणं आहे. ठीक आहे, न भरकटता अभ्यास करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि तेच आपण या ठिकाणी तुम्हाला सांगत असतो. आणि त्यासाठीच मित्रांनो हा प्लॅन आपल्याकडे असणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. ही पण त्यासाठीच आपण कमी ठेवलेली आहे, जेणेकरून टू the point सगळं भेटावा. आपण हे सगळं मागील प्रश्नपत्रिकेच्या आधारे तुम्हाला दिलं आणि ही जशीच्या तशी आजची तर प्रश्नपत्रिका 21 सप्टेंबर 2025 रोजी झालेली तुम्हाला दाखवलेली आहे. ठीक आहे, त्यामुळं तुम्ही या ठिकाणी तुमच्या आसपास जे असतील असे तुमचे नातेवाईक, मित्र, मैत्रिणी, ओके, जिवलग, त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा मित्रांनो. त्यांना पण या वाहन चालक पदाच्या या ठिकाणी भरतीचा लाभ घेऊ द्या. आणि अजूनही वेगवेगळ्या भरत्या येतात, त्यासाठी सुद्धा समजा उद्या डेट संपल्यानंतर हा व्हिडिओ पाहिला तरी पण तुमच्याकडे हे कंटेंट असू द्या, कारण काय होतंय भविष्यात सुद्धा अशा भरत्या येत असतात. ओके, आणि त्यासाठी तुमच्याकडे कंटेंट असणं गरजेचं आहे, जेणेकरून जेव्हा भरती येईल तुम्ही तयार असावा. ठीक आहे, जेव्हा भरती येईल तेव्हा तयार असावा. तर यासाठी तुम्ही फॉर्म भरला नसेल तर नक्की भरून घ्या. सुरुवातीला सांगितलेला काय काय पात्रता वगैरे लागते. चला मग इथं थांबूया मित्रांनो. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल एक लाईक नक्की करा आणि तसंच आपण बाकी सुद्धा याचे तुम्हाला भरपूर सारं कंटेंट दिलेलं आहे. अजून पण डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाठीमागच्या प्रश्नपत्रिका पाहिल्या नसतील तर लिपिकच्या पण सोडवून दिलेल्या आहेत, शिपाई भरतीच्या पण सोडवून दिलेल्या आहेत, त्या पण पाहून घ्या मित्रांनो. आज ड्रायव्हर पदाची सोडवली. ठीक आहे, जेवढं मला जास्तीत जास्त तुम्हाला देता येईल तेवढं मी 100% प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न करतोय. फक्त या ठिकाणी आपण 240ची ही बॅच आपल्या जवळ राहू द्या, मग त्याला तुम्ही गुरुदक्षिणा समजा किंवा या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी क्वालिटी कंटेंट पाहिजे म्हणून ते कंटेंट समजा, परंतु ही बॅच तुमच्याकडे असायलाच पाहिजे जर न्यायालय भरतीची तुम्ही तयारी करत आहात तर. ठीक आहे, त्यासाठीच आपण फी माफक ठेवलेली आहे. पुन्हा हे बर्डन येऊ नये की कशी करू काय करू, म्हणून आपण एवढी माफक फी ठेवलेली आहे. काही विचारायचं असेल तर 7248930176 या नंबरला कॉल करा किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद. ठीक आहे, ओके, चला इथं थांबूया. अजून काय तुमच्या शंका असतील बिंदास या ठिकाणी काय करा मित्रांनो, कॉल करा. Okay, bye. शिपाई आणि ड्रायव्हरचा पेपर सेम आहे का? नाही नाही, वेगळा आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ सुरुवातीपासून पहा म्हणजे तुम्हाला समजून येईल पेपर डिफरंट आहे, म्हणूनच आपण डिफरंट तुम्हाला देतोय. असं नाही की दोन्हीचं एक आहे. याचा क्रायटेरिया वेगळा आहे मित्रांनो, शिपाईचा वेगळा आहे आणि याचा वेगळा आहे क्रायटेरिया. बऱ्यापैकी प्रश्न एक 10 प्रश्न सेम आहेत, परंतु 10 प्रश्न वेगळे आहेत, हे लक्षात ठेवा. ओके, 10 प्रश्न वेगळे आहेत. जसं की तुम्हाला शिपाईला हे नाही विचारणार वाहनांची देखभाल, किरकोळ दुरुस्ती वाहनांची कशी करायची, काय करायची, ते कशाला विचारणार तर ड्रायव्हरला विचारणार. ओके, रस्त्यांची माहिती वगैरे, हा रस्ता कुठं जातो, तो रस्ता कुठं जातो, हे जास्त तुम्हाला नाही विचारणार शिपाईसाठी, हे लक्षात ठेवा. त्यामुळे ड्रायव्हरचा अभ्यास त्या लेवलने करा आणि शिपाईचा अभ्यास त्या लेवलने करा. तुम्हाला ह्या बॅचमध्ये सगळं भेटून जात आहे. शिपाईसाठी शिपाईचं भेटतंय, लिपिकसाठी लिपिकच्या टाईपने तुम्हाला भेटतंय, ड्रायव्हरसाठी ड्रायव्हरचं भेटतंय. काय ताण घेऊ नका, त्या त्या प्रश्नपत्रिका तुम्ही अभ्यासा आणि तुम्हाला त्यानुसार आकलन भेटून जाईल. Okay, bye.